आजच्या व्हिडिओमध्ये आपण वृक्षासन कसं करायचं आणि वृक्षासनाचे फायदे काय बघा. आता वृक्षासन करत असताना आपली स्टेप पूर्णपणे सावधान स्थितीमध्ये आहेत, आपण या स्थितीमध्ये उभे राहायचे आणि त्यानंतर वृक्षासन करायचं म्हणजे आपल्याला पूर्ण आपल्या ज्या पायांच्या मसल्स आहेत, ज्या हड्डी आहेत त्या स्ट्रॉंग होण्यासाठी मदत होणार आहे. आणि जेव्हा आपण हात वरती पूर्ण नेतो त्यावेळेस पूर्ण हा जो भाग आहे आपला याची सुद्धा आणि पोटाची सुद्धा चरबी कमी व्हायला मदत होते. मग पाहूया आपण वृक्षासन कसं करायचं, याचा नियमित अभ्यास केला तर याचे खूप छान फायदे आहेत. पहा, या पद्धतीनं आपल्याला हळूहळू पायवरती घ्यायचा आहे. टाच पूर्णपणे वरच्या दिशेला असले पाहिजे, पंजा पूर्ण या बाजूला खालच्या बाजूला असला पाहिजे, पायाची बोटं, आणि या स्थितीमध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे. हात सरळ रेषेमध्ये घ्यायचे. सरळ रेषेमध्ये घेतल्यानंतर हळूहळू हळूहळू श्वासाची गती संथ गतीने चालू ठेवायचे. हात पूर्णपणे सरळवरती, कानाला दंडांचा स्पर्श आणि हात जोडलेले या स्थितीमध्ये स्थित व्हायचे. सावकाश पद्धतीनं हात सरळ रेषेमध्ये या पद्धतीने आपल्याला वृक्षासन करायचं. दुसरा पाय त्या स्थितीमध्ये, टाच पूर्णपणे वरच्या दिशेला, हात सरळ खांद्याच्या रेषेमध्ये आणि सरळ कानाला स्पर्श, हात जोडलेले आणि सरळ हात वरच्या दिशेला खेचायचे. या पद्धतीने आपण वृक्षासन करायचे. खूप फायदे वृक्षासनाचे आहेत. ज्यांना असं उभं राहता येत नाही त्यांनी सरळ पाठीमागे भिंतीचा आधार घेऊन जरी वृक्षासन केलं तरी सुद्धा हळूहळू सरावानं फायदा होणार आहे. या पद्धतीने हात सरळ वरती खेचा, यानं तुमच्या पायाचे मसल स्ट्रॉंग होणार आहेत आणि पोटाची चरबी सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. या पद्धतीने तुम्ही इझी करू शकता. ज्यांचं वेट जास्त आहे त्यांचा बॅलन्स राहत नाही, तर आपण या पद्धतीनं करू शकता. सरावाच्या नंतर तुम्हाला ते होऊ शकतं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये असंच आणखी एक नवीन आसन आपण पाहणार आहोत. तेव्हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. सो thank you, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.